नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
प्रस्थापित जातीयवादी व्यवस्थेला रोखण्यासाठी अण्णाभाऊंच्या जातीयंतांच्या विचारांची गरज. प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे. लोकशाहीर अण्णाभाऊ जीवनगौरव पुरस्कार उत्तमदादा कांबळे आणि माजी आमदार राजीव आवळे यांना प्रदान. स्वतःच्या परिस्थितीमध्ये जातीव्यवस्था टोकदारपणे घट्ट करण्याचे काम सुरू आहे. धर्मांध भूमिका घेऊन सरकार धर्माधर्मामध्ये, जातीजातीमध्ये भांडणं लावण्याचे कटकारस्थान करत आहेत. छोट्या छोट्या जाती विभक्त करून त्यांच्यातही आपापसात भांडणं लावण्याचे डावपेच आपल्यातच काही समाजद्रोही लोकांना हाताशी धरून आखले जात आहेत. अशा काळात त्यांना व प्रस्थापित जातीयवादी व्यवस्थेला रोखण्यासाठी अण्णाभाऊंच्या जातीयंतांच्या विचारांची गरज आहे, असे प्रतिपादन माजी राज्यमंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांनी केले. ते मानवतावादी सांस्कृतिक चळवळ आणि धम्म भवन चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना समजून घेताना या विषयावर जाहीर व्याख्यान आणि लोकशाहीर अण्णाभाऊ जीवनगौरव आणि राष्ट्रीय सन्मान पुरस्कार वितरण समारंभात राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर या ठिकाणी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर शोभा चाळके यांच्यासह प्राध्यापक किसनराव कुराडे, अनिल म्हमाने, डॉक्टर श्रीपाद देसाई, ॲडव्होकेट करुणा विमल, अंतिमा कोल्हापूरकर, अब्राहिमबापू आवळे, मंगलराव माळगे, डॉक्टर कपिल राजहंस, बाळू वाशीकर, विश्वासराव तरटे यांनी मनोगत व्यक्त केले. यावर्षीच्या मानाचा, सन्मानाचा, स्वाभिमानाचा व अभिमानाचा लोकशाहीर अण्णाभाऊ जीवनगौरव पुरस्कार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष उत्तमदादा कांबळे आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि आंबेडकरवादी नेते माजी आमदार राजीव आवळे यांना प्रदान करण्यात आला. सन्मानचिन्ह, मानपत्र आणि पुस्तके असे पुरस्काराचे स्वरूप होते. अण्णाभाऊ साठे यांच्या मानवतावादी विचारांना आदर्श मानून कला, साहित्य, संस्कृती, शिक्षण, आरोग्य, राजकारण, समाजकारण आणि विविध जनसेवेच्या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या शंकर पुजारी, संजय मुळे, अनंतराव घोगरे, राजेंद्र पिंपळे, डॉक्टर धनंजय साठे, ॲडव्होकेट मारुती वनखंडे, लालू गुजलवाड, श्रीपाद पटवर्धन, रमेश भालेराव, नामदेव नागटिळे, प्रमोद साठे, डॉक्टर वैशाली गुंजेकर, विधाताभाऊ अहिरे, जितेंद्र चोकाककर, डॉक्टर दशरथ रसाळ, डॉक्टर संदीप वाकडे, संजय कांबळे, जतीन वाघमारे, सुशांत पाटील, उमेश मेश्राम, रूपचंद्र फुलझेले, जया बागुल, भागवत मसने, विजयकुमार भुजबळ, आबासाहेब साबळे, सुरेंद्र घुडे, सातापा कांबळे, प्रेरणा शेजवळ, सौरभ जगताप, संदीपभाऊ वानखेडे, प्राध्यापक बाळू गायकवाड, निशांत आवळेकर, ॲडव्होकेट संतोष शिंदे, बळीराम रणदिवे, मोहनभाऊ देवतळे, सुनंद भामरे, प्रल्हाद बट्टेवार, चंद्रकांत पांढरे, रमेश कांबळे, शैलेश गायकवाड, सुदामती लोखंडे, अनिल काजवे, शेखर कांबळे आदी मान्यवरांना लोकशाहीर अण्णाभाऊ राष्ट्रीय सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी प्राध्यापक प्रकाश नाईक यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना समजून घेताना या विषयावर जाहीर व्याख्यान झाले. निर्मिती प्रकाशन प्रकाशित प्राध्यापक प्रकाश नाईक लिखित लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना समजून घेताना आणि कवी, लेखक, प्रशासक आणि दिग्दर्शक अनिल म्हमाने लिखित संवेदनशील साहित्यिक अण्णाभाऊ या दोन पुस्तकांचे यावेळी प्रकाशन केले. स्वागत व प्रास्ताविक ॲडव्होकेट करुणा विमल यांनी, सूत्रसंचालन अभिजित मार्सुर्लीकर तर अहर्त मिणचेकर यांनी आभार मानले.